नमस्कार, मी ईश्वर संजय काकडे, शिवराज कृषी ट्रेडर्स, वांगीफाटा. मी प्रत्यक्षात शेती येऊन Ardour Seeds या कंपनीचे युनिकॉर्न अकरा दहा हा मक्का पाहण्यासाठी आलो होतो. तरी मी प्रत्यक्षात पाहिलं, याचं जे मुळा आहे त्या खूप खोलवर आणि त्याचं जे कणीस आहे ते टोकापर्यंत भरलेलं आहे आणि त्याचे ओळी एक, दोन, तीन,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
पंधरा, सोळा, सोळा या असून त्यामधील जे लेंडूर आहे भुट्ट्यामधलं ते खूप छोटं आहे आणि तुम्ही दाणे बघू शकता. बघा दाणे, टपोरे चिचुका दाणा आहे आणि त्यातल्या त्यात त्याची उंची खूप आहे. विशेष म्हणजे याचं जे हिरवेपणा आहे, त्याचं जो कणूस आहे पूर्णपणे सुकलेला आहे, वाळलेला आहे, तरी पण चारा हा हिरवागार असून आपल्याकडे जे गुरंढोरं असतात त्यांच्यासाठी चारा हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे Ardour Seedsचा मका आपल्याला उत्पन्नात तर वाढ देणारच, तरी गुराढोरांसाठी चांगला प्रकारचा चारा देणार.